श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सोळावा. वेलप्रभू महाराजांचे गर्वहरण. पिठापुरात वेलप्रभू नावाचे महाराज राज्य करीत होते. एकदा त्यांनी श्रीपाद प्रभूंना भेटण्याची इच्छा झाली. त्यांनी आपल्या सेवकास श्री अप्पराज शर्मा यांच्या घरी पाठवले आणि आदेश दिला की श्रीपाद श्रीवल्लभांना तात्काळ राजदरबारी घेऊन यावे. सेवकांनी महाराजांचा आदेश घरात विश्रांती घेत असलेल्या बापन्नाचार्युलू यांना सांगितला. श्रीपाद प्रभूंनी तो आदेश ऐकला आणि म्हणाले, आजोबा, राजांच्या मनात भक्तिभाव नाही. तो अहंकाराने मला येण्याची आज्ञा करतो आहे. त्याला वाटते आपण महाराज आहोत, आपली सत्ता चोहीकडे चालते, आपण म्हणू तसे झाले पाहिजे. परंतु माझे दर्शन इतके सोपे नाही हे तो राजा जाणत नाही. मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही. श्रीपाद प्रभू सेवकांकडे पाहून म्हणाले, तुमचे महाराज केवळ पिठापूरचे राजा आहेत, परंतु मी तर संपूर्ण विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे. तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास आपण स्वतः आमच्या घरी यावे. येताना गुरुदक्षिणा आणि महाराजांना शोभेल असा नजराणा घेऊन यावे. प्रभूंचे वक्तव्य ऐकून बाप्पानाचार्युलू आणि अप्पराज शर्मा यांनी आपला विचार विनिमय करून योग्य निरोप देऊन सेवकास पाठवून दिले. सेवकांनी प्रभूंचा निरोप महाराजांना सांगितला. तो ऐकून महाराज अत्यंत क्रोधित झाले आणि म्हणाले, मी या नगरीचा राजा आहे. माझ्या आज्ञेचे उल्लंघन श्रीपाद कसे करतात तेच मी पाहतो. एवढे वाक्य पूर्ण होताच तो भोवळ येऊन सिंहासनाखाली पडले. सारे सेवक सिंहासनाजवळ धावत गेले आणि त्यांनी महाराजांना उठवून बसवले. त्यांना पाणी पाजून सावध केले. परंतु अचानक महाराजांची सर्व शक्ती गेल्याप्रमाणे होऊन त्यांना भयंकर वेदना होऊ लागल्या. राजपुरोहितांना बोलवण्यात आले. त्यांनी महाराजांची ती अवस्था पाहून आपल्या घरी जाऊन श्री दत्तात्रयांची श्रद्धाभावाने पूजा करून तीर्थप्रसाद महाराजांना आणून दिला. महाराज म्हणाले, श्रीपाद वल्लभांनी काही दुष्टशक्तींचा उपयोग करून आम्हास त्रस्त केले आहे. आपण यावर काही उपाय सुचवावा. राजपुरोहित म्हणाले, महाराज, आपण विद्वान ब्राह्मणाकडून श्री दत्तपुराणाचे पारायण करून घेऊ. त्यांना भूदान, अन्नदान आणि सुवर्णदान करावे. तसेच कुक्कुटेश्वराच्या मंदिरातील स्वयंभू श्री दत्तात्रयांची आराधना करावी. राजपुरोहिताच्या सांगण्याप्रमाणे श्री दत्त पुराणाच्या पारायणास प्रारंभ झाला. परंतु आश्चर्य असे की पा पारायण प्रारंभ होताच गावात चोरांचा सुळसुळाट झाला आणि त्याला आळा घालणे राजाला अति कठीण झाले. राजे महाराजांच्या स्वप्नात पितर येऊन म्हणू लागले, अरे वेलू, आम्हास श्रद्धा भोजन देत नाहीस, आमची या प्रेतयोनीतून सुटका करण्यास काहीच करत नाहीस. महाराज त्या पितरांना म्हणाले, तात, मी शास्त्रानुसार श्राद्धकर्म करतो ना? पितर म्हणाले, आम्हाला काहीच मिळत नाही, ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहेत. राजाने ब्राह्मणाने श्रद्धापूर्वक अंतःकरणाने मंत्रो मंत्रोच्चारासह श्राद्धकर्म केल्यास आम्हास त्याची प्राप्ती होईल. पितरांचे वक्तव्य ऐकून महाराजांना रात्री निद्रा लागली नाही. त्याचवेळी महाराजांची कन्या भूतबाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून घरातील भांडी फेकून देऊ लागली.
ती जेवणाकरता बसताच तिला अन्नात किडे दिसत, ते ती अन्न फेकून देत असे. तिच्या कपड्यांना एकाएकी आग लागे आणि तिचे अंग भाजले जाई. अशा प्रकारे महाराजांना चोहूबाजूनी संकटाने घेरले होते. महाराजांना सहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची खन शांत सोजवळ पत्नी अतिशय क्रोधित होऊन पतीच्या शिरावर भांडे आपटू लागली. पारायण करणारे ब्राह्मण पारायण संपून घरी जाताच त्यांना घरात धुमाकूळ घालणारी भूतप्रेते दिसू लागली. ती पाहून ती बिचारे ब्राह्मण घाबरून जात. ती भूते ब्राह्मणांना म्हणत, तुमच्या महाराजांनी असंख्य पापे केली. आम्हास आमच्या पतिदेवापासून दूर करून अतोनात छळ केला. तुम्ही जे दान घेतले आहे ते राजाने वाम मार्गाने मिळवलेले असल्याने आम्ही तुम्हाला त्रास देत आहोत. वेलप्रभू महाराजांना आपल्या करणीचा पश्चाताप झाला होता आणि ते स्वतः राजपुरोहित आणि अन्य ब्राह्मणांसह श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेले. त्या सर्वांनी प्रभूंच्या शरणागतीची आर्तस्वरात प्रार्थना केली आणि श्रद्धाभावाने ते प्रभूंच्या चरणी मस्तक झाले. क्षमाशील आणि दयाधन श्रीपाद प्रभूंनी मोठ्या उदार अंतःकरणाने त्यांचे अपराध क्षमा केले आणि म्हणाले, मंदिरातील स्वयंभू दत्तात्रय मीच आहे. काळाग्नी स्वरूपात असलेले श्री दत्त स्वरूप हे माझेच आहे. मी जीवांच्या उद्धारासाठी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने अवतरलो आहे. मी माझ्या पुढील नृसिंह सरस्वती अवतारात माझे आजोबा श्री बापन्नाचार्युलू सारखाच दिसेन. तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन आर्तभावाने श्रीपाद वल्लभा दत्तात्रय दिगंबर अशी हाक मारताच मी तुमच्या सर्व पापांचे दहन करून तुम्हाला पुण्यात्मा करतो. श्रीपाद प्रभूंच्या या वक्तव्यानंतर महाराज वेलप्रभू आपल्या पुरोहित म्हणजे राजपुरोहित आणि अन्य विप्रांसह प्रसन्न चित्ताने राजदरबारी परतले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सोळावा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.